सायखेडा पोलीस ठाणा हद्दीतील म्हाळसाकोरे शिवारात दरोडा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगारांना नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने अटक केलंय. याबद्दल अधिक माहिती अशी की तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास सायखेडा पोलीस ठाणा हद्दीतील म्हाळसाकोरे शिवारात अज्ञात चोरट्यांनी संगनमत करून फिर्यादी राजेंद्र मुरकुटे यांच्या राहत्या घराचा दरवाजा कडीकोयंडा तोडून अनधिकृतपणे संमतीशिवाय घरात प्रवेश करून त्यांच्या कुटुंबियांना कोयत्याचा धाक दाखवून जीवे मारण्याचा दम देऊन फिर्यादींच्या हातातील सोन्याची अंगठी तसेच घरातील महिलांच्या अंगावरील व कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने असा एकूण तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल बळजबरीने चोरी करून नेला होता. तसेच म्हाळसाकोरे शिवारातील इतर चार साक्षीदार यांच्या घरात देखील प्रवेश करून मारहाण करून चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनांबाबत सायखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांनी सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी तपास पथकांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर व सायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विकास ढोकरे यांच्या पथकाने गुन्ह्यातील फिर्यादी साक्षीदार यांनी प्रत्यक्षदर्शनी बघितलेल्या आरोपीचे वर्णनावरून तसेच घटनास्थळी मिळून आलेले भौतिक पुरावे, उपलब्ध पुराव्यांचे तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून संशयितांना ताब्यात घेतलाय. विशाल रमेश बनसोडे वर्ष तेवीस, राहणार साईने, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. दिलीप अशोक चव्हाण वर्ष तीस, राहणार सोमठाणे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. राहुल नाना चव्हाण वय वर्ष सव्वीस, राहणार कुटेवर्ती, सायखेडा, निफाड, जिल्हा नाशिक अशांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे रायगड व मालेगाव येथील साथीदारांसह घटनेच्या दिवशी रात्रीच्या वेळी मोटारसायकलीवर येऊन वस्तीवरील घरांमध्ये अनधिकृतपणे प्रवेश करून कोयत्याचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देऊन महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने बळजबरीने चोरून नेल्याची कबुली दिली. तसेच इतरही चार ते पाच घरांमध्ये कोयत्याचा धाक दाखवून चोरी करण्याचा प्रयत्न केला असल्याची देखील कबुली दिली आहे. आरोपींच्या इतर साथीदाराबाबत तपास करून अधिक चौकशी केली असता सदर आरोपी हे पाली पोलीस स्टेशन, जिल्हा रायगड येथील दरोड्याचे गुन्ह्यात अटक असल्याचे तपासात निदर्शनास आले. आरोपींनी गुन्ह्यामध्ये वापरलेली Hero Splendor motorcycle, mobile phone, लोखंडी कोयता असा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून पुढील तपास सायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विकास ढोकरे यांचे पथक करीत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्तरित्या राबवली आहे.
सातत्याने जिल्ह्यामध्ये मोटरसायकलची चोरी मोठ्या प्रमाणात होत आहे. त्या चोऱ्या रोखण्यासाठी अ, पूर्ण जिल्हाभरामध्ये सध्या मोहीम सुरू आहे. याच्या अंतर्गत अ, मालेगाव या ठिकाणी राहणारे दोन सराईत आरोपी ज्यांनी या प्रकारचे गुन्हे केलेले आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून तीस मोटरसायकली हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. ह्या मोटरसायकली आजूबाजूच्या शेतकऱ्यांना अतिशय कमी भावामध्ये हे आरोपी विकत होते आणि त्यांच्याकडून कागदपत्र आणल्यानंतर इतर पैसे घ्या अशा स्वरूपाची बोली करून ते तिथून निघून जात होते. त्यामुळे कागदपत्र न मिळाल्यामुळे घेणारे व्यक्ती आनंदी होते की कारण त्यांना कमी पैशामध्ये ते मिळत होते आणि देणाऱ्या व्यक्तीला कागदपत्र द्यायचे नव्हते, त्यामुळे त्यांना पैसे मिळणे हा महत्त्वाचा मुद्दा होता. थोडक्यात अशा प्रकारच्या वाहनं हे सर्वसामान्य लोकांनी जिल्ह्यातील कुणीही विदाऊट कागदपत्र कुठलंही वाहन घेऊ नये, अन्यथा आपल्याला या गुन्ह्यामध्ये आरोपी म्हणून व्हावं लागेल आणि विनाकारण कमी पैशामध्ये मिळालेल्या वाहनामुळे आपण गुन्हेगार व्हाल. असे गुन्हे गुन्हेगार करण्याची आमची बिलकुल इच्छा नाही आहे, परंतु आपण सजग आणि सावध राहावं जेणेकरून अशा गुन्हेगारांना आपल्याला अशी वाहनं विकण्यासाठी मदत होणार नाही. Thank you. या मोहिमेअंतर्गत पूर्ण देशभरामध्ये ड्रग विरोधी अभियान हे मोठ्या प्रमाणात सा आयोजित केले जात आहे. यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये या अभियानामध्ये मोठ्या प्रमाणात भाग घेतलेला आहे. या अभियानांतर्गत वेगवेगळे कार्यक्रम शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जात आहेत. मानवी चैन आणि शपथविधी आणि इतर सर्व उपक्रम जेणेकरून सर्वसामान्य लोकांना, विद्यार्थ्यांना ड्रगच्या बाबतीमधला दुष्परिणाम काय आहेत हे ठळकपणे त्यांच्यापर्यंत पोहोचतील, हा याच्या या मोहिमेपाठीमागचा उद्देश आहे. ही मोहीम चालू असताना आपल्याला ड्रगच्या बाबतीमध्ये कारवाई करणं ही अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील अंदरसूल या भागामध्ये एक बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणचे प्रभारी अधिकारी आणि त्यांचा संपूर्ण staff S D P O यांनी सापळा रचून त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये वीस किलो गांजा पकडण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. या तीन आरोपीकडून साधारणतः चार लाख रुपयाचा गांजा त्यांनी निष्पन्न केलेला आहे, जप्त केलेला आहे. या बाबतीमधला तो गांजा कुठून आणला गेला आणि त्या बाबतीमध्ये कुठे कुठे डिस्ट्रीब्यूट करणार होते याबाबत तपास हा सध्या येवला तालुका या ठिकाणी सुरू आहे. पंधरा ऑगस्टच्या दिवशी या मोहिमेच्या अंतर्गत आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व विद्यार्थी जे पंधरा ऑगस्टला वंद वंदन करण्यासाठी झेंड्याला येणार आहेत त्या सर्वांना ड्रग फ्री इंडियाच्या अंतर्गत ड्रग विरोधी शपथ देणार आहोत. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर जे प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा होती त्या ग्रामसभेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व ग्रामस्थांना शपथ दिली जाणार आहे. एकंदरीत या जिल्ह्यामधील सर्व नागरिक आणि विद्यार्थी या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. काही ठिकाणी मानवी चेन तयार केली जाणार आहे, काही ठिकाणी मॅरेथॉन तयार आयोजित केले जाणार आहे, पोस्टर स्पर्धा, रील स्पर्धा, बॅनर स्पर्धा, काही इतरही ड्रगच्या विरोधातले मेसेजेस याबाबतच्या वेगवेगळ्या स्पर्धा त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत, जेणेकरून या जिल्ह्यामध्ये ड्रगच्या विरोधात एक मोहीम सुरू करण्यामध्ये आपल्याला यश येऊ शकतं. दुसरा जो गुन्हा आहे.
सायखेडा, निफाड, सिन्नर या भागामध्ये होणारे दरोड्याचे गुन्हे यामुळे त्या ठिकाणचे नागरिक हे भयभीत होते. फक्त गुन्हे होत नव्हते तर त्या ठिकाणी गुन्हेगार हे मारहाण सुद्धा करत होते आणि अशा परिस्थितीमुळे अशा भयभीत झालेल्या नागरिकांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून स्थानिक पोलीस आणि एल सी बी यांनी सातत्याने प्रयत्न सुरू केले होते. त्या प्रयत्नाला आलेले यश म्हणून तीन आरोपी या मोहिमेअंतर्गत त्यांनी अटक केलेले आहेत. ते तिन्ही आरोपी हे स्थानिक आरोपी आहेत. त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या सर्व गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याचा मुद्देमाल सुद्धा हस्तगत करण्याचं सध्या काम सुरू आहे. यामधले जे इतर आरोपी होते त्यांनी या ठिकाणी गुन्हे केल्यानंतर रायगड जिल्ह्यातील पाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा गुन्हा केलेला आहे. तो गुन्हा करून परत जात असताना रायगड पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यामुळे ते चार आरोपी आणि आम्ही पकडलेले तीन आरोपी असे सात आरोपी या संपूर्ण प्रकरणामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांनी या तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे कसे केलेले आहेत याबाबतची कबुली दिलेली आहे. या एरियामध्ये जे दहशतीचं वातावरण होतं ते दहशतीचं वातावरण कमी होण्यासाठी निश्चितपणे या कारवाईची मदत होईल. नागरिकांना एवढंच आव्हान आहे की आम्ही प्रत्येक गावामध्ये ग्राम सुरक्षा दल हे निर्माण केलेलं आहे. गावकऱ्यांच्या मदतीने गावांची सुरक्षा प्रदान करण्यासाठी आणि त्याच्याबरोबर पोलीस प्रशासन हे खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी सहभागी होणार आहे. एकत्रितपणे गावाच्या सुरक्षेसाठी गावातल्या तरुणांनी समोर येऊन अशा स्वरूपाच्या गुन्ह्याला आळा घालण्यासाठी आम्हाला मदत करावी, एवढीच नम्र विनंती मी सर्वांना या निमित्ताने करत आहे. तिसरा जो गुन्हा आहे तो
संकलन विभाग, AB News नाशिक.